नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, अशातच जागा वाटपाच्या चर्चेला उधाण आलं आहे. कोणता पक्ष किती जागांवर निवडणूक लढणार याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. अशातच उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी राष्ट्रवादी किती जागांवर लढणार याचा आकडा सांगितला. आपल्याकडे असणाऱ्या चोपन्न जागांवर तर आपण लढायचंच आहे, पण एकूण साठ जागांवर आपल्याला काम करायचं असं Ajit Pawar आंनी सांगितलं आहे. मुंबईत काल संध्याकाळी राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत Ajit Pawar आंनी हे सूचक विधान केलं. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जण पक्षांतर करण्याची शक्यता आहे. अशातच Ajit Pawar यांनी राष्ट्रवादीत पक्ष अनेक जण प्रवेश करणार असल्याचा दावा केला. तर मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार जिशान सिद्दीकी, नाशिकच्या इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामन खोसकर, अमरावती विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभा खोडके हे काँग्रेसचे आमदार आपल्यासोबत आहे असा दावा देखील Ajit Pawar यांनी केला. त्यामुळे काँग्रेसचे तीन आमदार राष्ट्रवादी Ajit Pawar गटात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अमरावती जिल्ह्यातील वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र भोयर, राष्ट्रवादी करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे हे देखील आपल्यासोबत असल्याचा दावा Ajit Pawar यांनी केला. त्यामुळे आता मागच्या काही दिवसापासून या नेत्यांच्या पक्षप्रवेशाचे दबक्या आवाजात चर्चा होत होती, पण आता Ajit Pawar आंनी पदाधिका पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत हा दावा केल्याने या नेत्यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला आहे. आता प प्रत्यक्षपणे पक्षप्रवेश कधी होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.